मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिक नगर येथे श्रीमंत योगी एज्युकेशन फाउंडेशन, Indian Heritage School, Kids Kingdom Pre School and Enlighten Academy आणि माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर यांच्या पुढाकाराने जागतिक महिला दिन उत्साहात महिला दिनाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे तसेच रश्मिताई हिरे, संध्या करपे, कावेरीताई कांडेकर, माधुरीताई बोलकर, दीक्षाताई लोंढे, डॉक्टर पल्लवी येवले, दक्षता नलावडे, कीर्ती माळी, माधुरी तेलतुंबडे, मंगला खोटरे, मनीषा गांगुर्डे, मंगला घाटोळ, पूजा वाघ, कविता बस्ते, योगिता गाडेकर, श्रुती आहिरे, तेजश्री भावसार, रुपाली आहिरे आदी उपस्थित होते.
गणपती गजमुख मंगल धिटगिड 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 धुन धुन तत्तै जय जगवंदन वक्रतुंड गाही माता.
तेजपुंज हे तव मुखमंडल, माथे चंदन कानी कुंडल, माथे चंदन कानी कुंडल, कमरेवरी फणिबंध शोभतो, कमरेवरी फणिबंध शोभतो, मूषक तुझ संगती.
यावेळी भाजपचे मंडल अध्यक्ष भगवान काकड, दिनकर कांडेकर, शिक्षक सागर मोरे, धनंजय वाघ, प्रणव पाटील, हिरालाल पद्मार, सतीश वाघ आदी उपस्थित होते. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.